दिलीप आखाडे, अनुभव प्रतिष्ठान ट्रस्ट खोपोली बिरवाडी शाखेतून बोलतो आहे. आज दिनांक 13/2/2024 रोजी जो पर्यावरणातील बदलातून होणारे परिणाम या कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही सुधारित चुली बसवण्याचं काम करतो आहे, प्रमोशनचं काम करतो आहे. आणि ह्या ज्या चुलीमुळं पर्यावरणामध्येचा ऱ्हास जो होत चाललेला आहे, कारण चुलीमध्ये लाकडं जाळतात प्रामुख्याने आणि ती लाकडाची बचत व्हावी, वेळेचा बचत व्हावा आणि लोकांना रोजगार निर्मितीचं साधन व्हावं, ह्या कार्यक्रमामध्ये 80% ते 90% महिलांचा सहभाग आहे. आणि महिलांचा कामाचा बोजा कमी करणं आणि वेळेमध्ये बचत करणं आणि महिलांना लाकडं आणण्यासाठी, जळणासाठी लाकडं आणण्यासाठी लागणारा जो कालावधी आहे त्याच्यात बचत करणं आणि पर्यावरणाचा जतन करणं या उद्देशाने हा सुधारित चुलीचा कार्यक्रमाचा वाटपाचा कार्यक्रम आज प्रमोशनचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. इथून पुढे महिलांच्या वेळेत जर बचत झाली तर त्यांना इतरही कामे मिळतील आणि उपजीविकेच्या दृष्टिकोनातून हा सगळा कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये <coughs> स्थानिक महिला आणि पारंपरिक जे चुली वापरणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांच्या आरोग्याचे बरेचसे प्रश्न सुटणार आहेत ह्या सगळ्या गोष्टीतून. कारण घराअंतर्गत जे काही प्रदूषण होतं ते प्रदूषण कमी करण्याचा हा जो कार्यक्रम आम्ही करतो आहे एकंदरीत. आणि त्याच्यातून पर्यावरणातून लागणारी जी लाकडं आहेत किंवा वृक्षतोड होते त्यांचं त्या कमी करणं आणि वृक्ष लागवडीसाठी पुढे जाऊन काम करणं हा एक आमचा ह्या कार्यक्रमाचा एक भाग आहे. आणि त्याच्यातून ग्रामीण भागातली उन्नती होईल आणि एक महिलांना रोजगार निर्मितीचं साधन निर्माण करता येईल का ह्या दृष्टिकोनातून हा सगळा कार्यक्रम आहे. तर धन्यवाद. आज हा कार्यक्रम चांगला संपन्न झाला आणि साधारण.